सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विद्येचे व कलेचे आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्या गणरायाला आमचा साष्टांग प्रणाम. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना मानाचा मुजरा करून श्री संत गोरा कुंभार मंडळ, सडोली खालसा, कुंभारवाडा सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. कुंभार समाजाचे आराध्य दैवत श्री संत गोरोबा काका यांना विनम्र अभिवादन. रसिक हो, विधात्याचा अंश असलेला आत्मा जेव्हा जीवरूपात शरीर धारण करतो, तेव्हा तो कर्म, प्रारब्ध आणि भोग या त्रिसूत्रीनुसार जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो. जो साधक बनून साधना करतो तो मुक्त होतो आणि जो षडरिपुंनी लिप्त होतो तो नित्य अतृप्त भुक्त राहतो. जीवाशिवाची ही मोहमाया ज्याला उमगते तो मोक्षाच्या पैलतरी पोहोचतो, पण जो मृत्यूलोकी सत्कर्मात विफल राहतो तोच कर्मदंडाला बांधील राहतो. अशा अगम्य विषयाचा नाट्य कोविंद म्हणजेच श्री संत गोरा कुंभार मंडळ, सडोली खालसा. श्रीचरणी सप्रेम अर्पण करत आहोत एक सुवर्ण पुष्प, कर्मदंड.
काय रे बाबा, ह्यो पाखरांचा आणि किरकिर किड्यांचा आवाज. सगळं कसं विचित्रच वाटतंय. त्यात तिचं पाऊल बी उचलणं झाले. जानकी, अगे जानकी, उचल की पावलं पटापटा. अगं कडूस पडायला लागले. काय भान बिन आहे का नाही तुला?
भान नसाय काय झालं? आणि एखादा दिवस उशीर झाला तर काय होतं या? उद्या सवड नाही गावायची, निप्पाणीला जायची आहे मी.
निप्पाणीला?
होय. अहो, गिरजेची जाऊ वारली नाही का परवा दिवशी, तिची माती आहे उद्या. अगं आई ग, आ, आ.
अगं काय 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 झालं काय? काटा बिटा?
माझं रगत लागायला लागले कुणास ठाऊक. आई ग.
बस बस, मी बघतो, थांब. अगं पाय हलवू नकोस, थांब.
अहो अहो अहो, सावकाश हो. आई ग. आ, आ,
तिच्या मायला, चांगला शिरपर्यंत घुसल्याला वाटतं. जानकी, अगं आज आमुषा आहे ना हो?
अहो, आजची आमुषा खरी नाही, उद्याची भरीची आमुषा ती खरी म्हणायची. पण काय हो, असं काय विचारतायसा ते?
अगं खुळे, चिरमुर फुटाण्याच्या जागेवर बसलो ना आपण.
हा? होय की हो, येताना चिरमुर फुटाणे ठेवलेच नव्हती तिथं.
ध्यान कुठे आहे माझ्या?
काय हो तुम्ही बी, असं कसं विसरलासा? माहिती नाही होय तुम्हासनी ही बाधिक जागा आहे ती? बिन काय ठेवता पुढं कसं जायचं आता?
काय होईत नाही, तुला सोडतो आणि मी येतो माघारी परतून.
नाना, उठल्या का नाही अजून ती? नाही, धारा काढून झाल्या तरी बी तिचा गोट्यात अजून पत्ता नाही.
अरे उठली असेल ती कवाचीच, माग बंब पेटवीत असेल बघ.
अहो नाना, रातभर तापानं फनफनते आणि बडबडत्या.
असं रातच्याला तर बरी होती की.
जानके, अगं आवरलंस का नाहीस? दोन वेळा त्या बायका बोलवून गेल्या तरी बी तुझा अजून आटपना की.
ಆ ಜೀವ ಮೋಕ್ಷಿಗೂ ಹೋತು, ನಂದು ಮತ್ತು ಆ ಒಂದು ಗಾಟಿ ಭೇಟಿ ಇಲ್ಲ. ನಾನಾ, वेळ नाहीये माझ्याकडे. अमावस्येचा शुभ दिवस आहे आज. खूप कामं पूर्ण करायची आहेत मला. ಆದಕ ನಾನು ಇದ್ದು ಗಿಡ್ಡ ಹೆಂಡದೇನ ನಂದ ಹಸು ಜೀವಗೆ ಇಪ್ಪತ್ತ ಅಂತೀದ.
नाना बघितलं सका? अहो अशी इच्छित्रच बडबडते रातपासनं. ए जानके, तिकडनं आल्यावर बघ कामाचं. हा, अगं मातीचा कार्यक्रम आहे, किती उशीर लागतोय त्याला? हा, आवरल लवकर, चार घास खात तिथंच आणि आलीस की मग कर आमचं जेवण.
होय होय, अगे सगळ्या बायका निघाल्यात, तू नाही गेलीस तर दिसायला बरं दिसायचं नाही ते. आणि हे बघ, निवदाची पिशवी न्यायची विसरशील बघ. हा.
ती कशी विसरेन? आज नैवेद्याचीच वाट बघतोय मी. नुसत्या चिरमुऱ्या फुटाण्यावर भागणार होय? आज सगळे नैवेद्य आणणार. अंडी कोंबडी कशाचीच ददात नसणार. जायला पाहिजे मला, वेळ खूप झालाय.
होय होय, मग जा तर झटक्यात. मोहन, म्या बी जाऊन येतो हिरीवर न, इंजनाला बी नारळ द्याय पाहिजे आज. बर, तू बी कोल्हापूरला जातोयस ना? व?
होय तर निघतोयच बघा.
हा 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 हा.
अरे ಹುಚ್ಚ, ಅಮಾವಾಸ್ಯಾಗ ರಂಗ ನಂದ ಆಟ ಇನ ಚಾಲು ಆಗೋದಯಂತಿ.
नाना, अहो असा अंधारात का बसलायसा?
मोहन, अरे अरे आलास, बरं झालं बाबा.
नाना, अहो काय झालंय, असं घाबरलायसा का? आणि जानकी कुठे आहे?
जानकी हा, हे हाय की, हातच आहे. खरं पोरा मोहन, तू सकाळी गेलास, तुझ्या मागणं मी बी हिरीव गेलो. आल्यावर वाटलं कालचं शिळपाक काय असेल ते खायचं आणि मोकळं व्हायचं. तुझी बायको गेली असेल मातीला, पण बघतो तर काय, हे घरातच आहे.
काय?
होय, हे चित्र वागायला लागल्या, भान नसल्यागत बडबडतीया. सकाळपासून एकाच जागेला बसली ती अजून तशीच आहे बघ. हाक मारली की भडकल्यागत करतीया. मोहन, तिचं वागणं काय कळण झाले बाबा.
काय सांगताय सर? जानके, हे जानके.
ए, ओरडू नकोस. वेळ कमी राहिला, जायला पाहिजे बांधीतल्या ओढ्याला, पिंपळाच्या जाग्याला. आज आज बाहेर माझा रंग.
बघितलंस, सकाळपासून हेच चालू आहे पोरा. मला तर जरा हे विपरीतच वाटतंय बघ.
ए जानकी, अगं काय डोसकं बिस्क फिरलं का काय तुझं? हा, सकाळचा ताप उतरला का नाही अजून? बघू.
मी तुझी जानकी नाही.
पांडवा, पांडवा किसका?
ए म्हाताऱ्या, अडवा येऊ नकोस. कोणाची पिशत आहे मला अडवायची?
काय मारीस का काय?
नाना, काय झालं रे?
ए जानके, अगं नवऱ्याचा गळा धरतीस वय, सोड.
अरे पांडवा, काल रात्रीपासून माझ्या सुनाला त्या पिपळावल्या झोटेंगानं धरलंय बघ.
काय, बांधीतल्या पिंपळावरच होती? अरे तू तर कानडा समीत आहे की रे.
अरे वय मर्दा, रातच्या इरेला हे जर झाड हितनं सोडलं तर ही बाई काय हाताला लागायची नाही. अरे बघ की काय अवस्था झाली आहे तिची.
होय होय, खराय पांडवा, ही काय आम्हाला आटपायची नाही. हिला देवाऱ्याच्या खोलीतच कोंडूया. चल, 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 जाऊया.
किसना, अरे रातीचा प्रकार बघितल्यापासून रातभर झोप नाही मरता. नेमकं काय झालं असेल रे मोहन्याच्या बायकोला?
अरे पांडबा, माझा बी डोळ्याला डोळा नाही मारता. अरे एकटी बाई आपला दोघा चौघांना आठवना आयरी मिठीला आणलं का सगळ्याच तिनं.
होय होय तर.
आणि कार मारता दातकी बसायची येळ आली नुसती बघून. आता काय प्रकार असेल हो, एवढं बी समजना होय तुला.
म्हणजे?
अरे कशी बडबड करीती बघितलं नव्ह का? 100% मौन्याच्या बायकोला लागारलंय जाम, यात तीळ मात्र शंका नाही बघ पांडबा.
किसना, अरे तिला लागलंय का दुसरंच काय झालंय हे तुला काय माहित रे? हे बघ, एखाद्या गोष्टीचा जर जास्त विचार केला किंवा कुठल्या तरी घरच्या गोष्टींचा मनावरती जादा ताण झाला तरी सुद्धा असं घडू शकतं बरं का. म्हणजेच अशा काही विचारांनी तिचा स्वतःवरचा ताबा सुटला असेल, म्हणजे कदाचित मला वाटतंय बरं का.
नाही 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 नाही, किसना म्हणतोय तेच बरोबर आहे. अरे असलं लय प्रकार आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितल्यात, तिला लागारलंच असणार.
अरे विज्ञान खूप पुढे गेलंय, फक्त तुम्हीच मागे राहून असल्या थोतांड गोष्टींची पाठराखण करताय.
श्रीपाद, मौन्याच्या बायकोला काय तुझं विज्ञान सरळ करणार आहे होय?
होय बा, होय, विज्ञानच करू शकतंय. अरे तिला एखाद्या मानसोपचार तज्ञाकडे नेण्याची गरज आहे. हे बघा, तिच्यावर योग्य ते उपचार झाले ना तर ती पूर्णपणे पूर्ववत होईल. अरे विश्वास ठेवा माझ्यावर.
अरे तुझ्या त्या तज्ञाकडे खूळ लागल्यावर नेत्यात रे, झपाटल्यावर नाही.
नाहीतर काय, मी सांगतोय ते ऐक, तिला मेतक्याला न्यायला लागणार, त्या बिगार पर्याय नाही. निघलं तर तिथंच निघणार हे.
अरे काहीही बोलताय तुम्ही. अरे तिला उपचाराची गरज असताना नको त्या गोष्टींकडे घेऊन जाताय तुम्ही.
श्रीपाद, अरे मेतक म्हणजे काय वाटलं तुला? एक खांब स्वर्गात आणि दुसरा मेतक्यात उगच म्हणतात वय. लई जागृत आयो बाळूमामाचा खांब, हिला तिकडच न्यायला लागतीया बघ.
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे बहुदस्तारे कृपया परी पाही मुरारे. अलख निरंजन, अलख निरंजन.
नमस्कार नाथ बाबा, अगदी योग्य वेळेला आपण आलात.
<laughs> अंत हा अस्ति प्रारंभ हा, चिंतित समस्या जीवाला प्रारब्धापासून अंतरित ठेवतात. तुम्हा सगळ्यांचे चेहरे मला हेच संबोधित करत आहेत.
नाथ बाबा, तुम्ही तर सर्वज्ञानी, अंतर्यामी आहात. गावात घडलेला हा कालचा प्रकार आपण जाणतच असाल. माझी एक शंका आहे. एक आत्मा दुसऱ्या जीवाला ग्रासतो, यात कितपत सत्य आणि तथ्य आहे?
आलख! जीव 84 लक्ष योनीमध्ये भटकत असतो. या जीवाला मोक्ष प्राप्तीसाठी विधात्याने मानव जन्म दिला आहे. पण योग्य कर्माअभावी मोक्ष प्राप्तीस वंचित झालेले आत्मे ही पण एक प्रेत योनीच आहे.
काय प्रेतयोनी?
होय, मनुष्य जातीप्रमाणे याही प्रेत योनीच्या अनेक जाती आहेत. हडळ, समंध, खवीस, वेताळ ही नावे तर तुम्हास माहीतच असतील. पण त्याही पुढे कर्णपिशाच, ब्रह्मराक्षस यासारखे शक्तिमान प्रेतात्मे मानवाला पिडून राहतात. गिरा, चेटकीन, हकाट्या, मानकाप्या, अलवंतीन, जखीन, डाखीन अशी दुष्कर्म करणारे आत्मे शरीराअभावी कोणतीही गोष्ट उपभोगू शकत नाहीत. म्हणूनच एखाद्या कमकुवत जीवाला ते आपले लक्ष बनवतात.
म्हणजे हे सगळं सत्य मानायचं तर?
<laughs> सत्य आणि असत्य उमगण्याची क्षमता सामान्य माणसात नाही. याचा दृष्टांत तुम्हाला होईलच. चला माझ्या बरोबर.
दार उघडा, जाऊ द्या मला. दार उघडा.
मोहन, अरे मर्दा वड्यावरला उतारा टाकलायस ना व? सुनबाईची अवस्था बघवणार आहे मला.
शिव बी उतारा ठेवलायच आणि रानूबाईनं सांगितल्याप्रमाणे वाहत्या पाण्याला जळत वात बी सोडली आहे. तुम्ही काय बी काळजी करू नका सा, होईल सुटका यातनं जानकीची.
होय होय होय.
अलख निरंजन, जय जय श्री गुरुदेव दत्त.
ओम नमो शाबरी देवता नमः.
नाथ बाबा, नाथ बाबा, नाथ बाबा, थकलो आम्ही.
चिंता करू नकोस, गुरूंच्या कृपेने सर्व काही ठीक होईल.
ए गोसाव्या, मला बाहेर काढ आधी. खूप त्रास होतो मला. मला बाहेर काढ. ನನಗ ಬಿಟ್ಟು ಬಿಡು, ಬಿಟ್ಟು ಬಿಡು. दार उघड.
उघडा तो दरवाजा.
नाथ बाबा, नग नग, दार उघडणं काय इष्ट नाही.
अलख, उघडा दरवाजा.
हा, होय होय होय, उघडतो उघडतो.
ನೀನು ಯಾಕೆ ಬಂದಿಲ್ಲ? ಯಾರದಿನಿ? जातो इथून. ನನಗ ಗಿಡ್ಡ ಬೇಕು.
अरे मूर्खा, आयुष्यभर तू चुकीच्या मार्गाने चालत राहिलास. तू अतृप्त प्रेतात्मा म्हणून वन वन भटकत आहेस.
काय वागलो मी वाईट? ನಂದ ಏನು ಗುನ್ನ?
प्रत्येक मनुष्याला असंच वाटतं. जो तो आपल्या मनातील कपट कारस्थान आणि डोळ्यांच्या माघारी केलेली दुष्कृत्ये सोयीस्कररित्या विसरून सारं काही अलबेल चाललं आहे या भ्रमात राहतो. परिणामी थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे आपल्या पापांचा घडा केव्हाच भरला आहे याची जाणीव तीळ मात्रही होत नाही. तूही तसाच विसरलास. दारू, जुगार, बाई याचं व्यसन आणि वासनांनी बरबटलेला तू स्वतःचा संसार मोडून खाल्लास. आयुष्यभर पत्नीची अवहेलना केलीस. पैशासाठी खोटं बोलून लोकांची हातोहात फसवणूक केलीस आणि शेवटी वैफल्यग्रस्त होऊन स्वतःच्याच हाताने स्वतःला त्या पिंपळाच्या झाडाला लटकावून आत्महत्या केलीस.
ಹೌದು ನಾಥ ಬಾಬಾ, ಹೌದು. ನಾ ತಪ್ಪಿದೆ, ನೀ ನನಗ ಬಿಡಿಸ, ನನಗ ಬಿಡಿಸ. मग मला मुक्ती कशी मिळणार बाबा? सांगा, सांगा, मला मुक्ती कशी मिळणार?
तुझी आणि माझी या जन्मात भेट झाली, यातच तुझा मोक्ष काळ जवळ आला आहे. आळख निरंजन.
धनी, धनी, मला आता सोसवत नाही धनी हा त्रास. एकदाच मोकळं करा धनी.
जानकी, असा धीर सोडू नकोस ग. होईल सगळं नीट.
थांब, स्पर्श करू नकोस.
नाथ बाबा, माझी सून हळव्या मनाची, साध्या भोळ्या स्वभावाची, कधी कुणाबद्दल वाईट वंगाळ विचार सुद्धा मनात आणला नाही तिने. तरी मी तिच्या नशिबाला असा भोग का का?
अलख! कर्मप्रधान विश्व करी राखा, जो कस करई सो तस फल चाखा. या परमेश्वर निर्मित कर्म नियमात कोठेही किंचितही अपवाद अथवा पळवाटा नाही. अरे 100 अपराध भरलेत तेव्हा शिशुपाल मारला गेला. राजा अंबरीशाचा अपराध केल्यामुळे दुर्वास ऋषींच्या मागे लागलेले सुदर्शन चक्र दुर्वास 3 लोकात पळाले तरी त्यांचा सतत पाठलाग करत राहिले. त्याचप्रमाणे आपले कर्म कृत्य आपण जाल तिथे आपला पाठलाग करत राहतील. आपण तर साधे मानव. तुझ्या सुनेने गतजन्मात दुसऱ्यांना दिलेल्या पीडांचे फळ पक्व होऊन तिलाच या जन्मात पीडा देत आहेत.
नाथ बाबा, मग सद्गुरू अशा जीवांचे कसे रक्षण करतील?
अलख! <laughs> यासाठी माझ्या नवनाथांचे गुरु श्री दत्तात्रय स्वामींचे गाणगापूर त्रिखंडात प्रसिद्ध आहे.
गाणगापूर?
पण ते लईच लांब आहे हो नाथ बाबा.
बाबा, त्या परास बाळूमामांच्या आदमापूर जवळच मेतका आम्हाला जवळ आहे हो.
सद्गुरू बाळूमामांचा आशीर्वाद हे विघ्न तारून नेईल. अलख निरंजन, अलख निरंजन.
मोहन, उद्याच्या उद्या मेतक्याला जायची तयारी कर.
होय नाना.
फलसिद्धाच्या नावानं चांग भलं, संत बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
हलसिद्धाच्या नावानं चांग भलं. हलसिद्धाच्या नावानं चांग भलं. ए रांड्याच्या, सोडतोस का नाही हिला? बाळू मामानं रोवलेल्या या खांबाखाली तुझ्यासारखी अशी कित्येक पिशाच्च पळवून लावल्यात. ह्यो नुसता खांबच नाही तर कर्मदंड आहे, कर्मदंड. मान सोड, सोड म्हणतोय नव, मान सोड.
हलसिद्धाच्या नावानं चांग भलं. संत बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
अरे खुळ्यानो, माझ्या पाया पडण्यापरास स्वतःच्या आईबाच्या पाया पडा. या कलीत आजारानं माणसं मरण्यापरीस माणसंच माणसाला जित्यापणे मारायला लागल्यात. भाऊ बहीण बी वळकनात. परक्या बाईवरील नजर हटना, पर लक्षात ठेवा, पुढच्या जन्मी तुमचं डोळं बी जाग्यावर राहणार नाही. दांडगाईनं बळकवशिला तर लुळं पांगळं होऊन जन्मशिला, रगात नाशिवशिला तर कॅन्सर घेऊन जन्माला येशिला, वाईटानं पैसा मिळवशिला तर अनेक आजारानं गोळ्या खाऊन तडफडून तडफडून मरशिला. या जन्मात वाईट कर्मांचा दंड कुणालाच चुकलेला नाही, होय कुणालाच चुकलेला नाही. हलसिद्धाच्या नावानं चांग भलं, बाळू मामाच्या नावानं चांग भलं.